समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
बापूवाडी झोपडपट्टीतील शेकडो नागरिकांनी गुरुवार दिनांक बावीस मे रोजी रामानंद नगर तालुका पलूस येथून लोटांगण घालत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने आपल्या संघर्षाची नवी सुरुवात केली आहे. गेल्या चौदा दिवसांपासून सुरू असलेला हा लढा आता अधिक तीव्र झाला आहे. सदरचे आंदोलन दलित महासंघाचे संस्थापक डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली होत असून शेकडो महिला, पुरुष, तरुण, वृद्ध नागरिकांनी या लढ्यात सहभाग नोंदवला असून लोटांगण घालत आंदोलकांनी आपली पदयात्रा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आगेकूच केली आहे. रिमझिम पावसामध्ये सुरू असलेले हे लोटांगण पदयात्रा गुरुवारी सायंकाळी सात वाजता पाचवा मैलपर्यंत पोहोचली होती. दरम्यान यावेळी आंदोलकांशी संवाद साधला असता त्यांनी सदरची लोटांगण पदयात्रा रात्रभर सुरू ठेवून उद्यापर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय पोहोचून तेथे आंदोलन अधिक तीव्र करणार असल्याचे सांगितले. दरम्यान बापूवाडीतील निराधार बेघर लोकांना घर मिळेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयासमोरून उठणार नाही असा निर्धार डॉक्टर उत्तम मोहिते यांनी केला आहे. यावेळी बोलताना डॉक्टर उत्तम मोहिते म्हणाले की सरकार आणि प्रशासनाकडे शेकडो वेळा मागण्या करूनही आम्हाला केवळ आश्वासनच मिळाले. आता आम्ही लोटांगण करत न्याय मागतो आहोत. ही केवळ झोपडपट्टीवासियांची नाही तर माणुसकीच्या हक्काची लढाई आहे. यावेळी आंदोलनामध्ये महिला आघाडी राज्याध्यक्ष वनिताताई कांबळे, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, निशांत आवळेकर, विनोद कांबळे, बापूसाहेब बडेकर, पिलू वारे, राम वारे, वैभव कोल्हे, कुलदीप वारे, गणेश वारे, अमीर पठाण, विकास वारे, सतीश वारे, आदम वारे यांच्यासह दलित महासंघाचे अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते व आंदोलक मोठ्या सहभाग संख्येने सहभागी झाले होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.